Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. दिल्लीच्या राजपथावरील झांकीमध्ये उद्या दिसणार पंढरपुरी म्हैस.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
देशभर सध्या प्रजासत्ताक दिनाचा माहोल सुरू झालाय. नवी दिल्ली इथं प्रजासत्ताक दिनानिमित्त जी परेड होत असते त्यामध्ये देशभरातील विविध राज्यांची झांकी पाहायला मिळते. विविध राज्य आपल्या कला, संस्कृती यांचं उपस्थित हजारो लोकांसमोर प्रदर्शन करत असतात. यंदाच्या वर्षी Solapur जिल्ह्यातील तलवारीच्या स्टाईलमध्ये शिंगे असणारी पंढरपुरी म्हशीची झलक या परेडमध्ये देशवासियांना पाहायला मिळणार आहे. देशातील दोनशे छप्पन्न म्हशींच्या जातीपैकी सर्वात भारी म्हणून पंढरपुरी म्हशीची निवड केली आहे. ही एनीटाईम मिल्क देणारी म्हैस आहे. या म्हशीच्या दुधाचा चौदा पूर्णांक सहा असा विक्रमी फॅट आहे. Solapur सारख्या उन्हाळी प्रदेशात प्रतिकूल परिस्थितीवर मात करत ही पंढरपुरी म्हशीची जात शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून चांगलं उत्पन्न देऊ शकते. याचाच एक भाग म्हणून देशातील शेतकऱ्यांना तसंच पशुपालकांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्याच्या पशुसंवर्धन विभागानं पंढरपुरी म्हशीची निवड प्रजासत्ताक दिनाच्या चित्ररथांच्या प्रदर्शनात केली आहे. ही Solapur जिल्ह्यासाठी आनंदाची बाब आहे. Solapur शहरातील जड वाहतुकीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर, मात्र मंजूर झालेले दोनही उड्डाणपूल करावेत यासाठी लोकप्रतिनिधी गप्पच. माळशिरस तालुक्यातील प्रशासकीय विभाग आणि इतर नागरिकांमध्ये एकजूट होण्यासाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या प्रेरणेतून आजपासून अकलूजमध्ये होणार सलोखा क्रिकेट चषक स्पर्धा. Solapur महापालिकेच्या नवीन डेव्हलपमेंट प्लॅनवर गेल्या चोवीस दिवसात आल्या सातशे चाळीस हरकती. तीस जानेवारीपर्यंत हरकती दाखल करण्याची अंतिम मुदत. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिराच्या प्रांगणात सुरू झाले अभिनव कला महोत्सवाचे चित्रशिल्प प्रदर्शन. उद्या शेवटचा दिवस. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांचं अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषण सुरू. देवेंद्र फडणवीसांच्या मनात मराठ्यांविषयी राग का आहे? उपोषणाच्या पहिल्याच दिवशी फडणवीसांना विचारला सवाल.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart Annex, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
राज्य शासनाचा मोठा निर्णय, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू होणार मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष. विधानसभा हरलो म्हणजे आमचा पक्ष संपला नाही, राजकारणात सर्वांचे दिवस बदलत असतात, संजय राऊतांचा अमित शहा, एकनाथ शिंदेंना इशारा. मुंबईतील आक्रोश मोर्चाकडे नेत्यांची पाठ, आमदार सुरेश धस म्हणाले, माणसे कमी असली तरी भावना महत्त्वाची, फाशी होईपर्यंत समाज मन शांत होणार नाही. खडकपाडा परिसरात फर्निचरच्या गोदामाला आग, चित्रपटासाठी लागणारं साहित्य खाक, परिसरात आग पसरू नये याचीही खबरदारी. मागील वर्षी दावोसमधील करारांचे काय झाले? जयंत पाटील यांचा सवाल. गुंतवणूक कागदावरच न राहता प्रत्यक्षात येण्याची अपेक्षा.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
वाल्मिक कराडला सगळे नेते पोलीस का घाबरतात? त्याच्याकडे कुणाचे व्हिडिओ आहेत का? जितेंद्र आव्हाड यांचा सवाल. शरद पवारांची प्रकृती बिघडली, चार दिवसांचे सर्व पूर्वनियोजित कार्यक्रम रद्द, डॉक्टरांचा धावपळ टाळून तब्येत सांभाळण्याचा सल्ला. मनोज जरांगे यांनीच Maharashtra त भाजपला पुन्हा सत्तेत बसवलं, जरांगे स्वतःच मराठा आरक्षण न मिळवण्यासाठी दोषी आहेत, प्रकाश आंबेडकर यांची प्रतिक्रिया. वाल्मिक कराडच्या संपत्तीवर लागणार टाच, सर्व मालमत्ता जप्त करण्यासाठी एसआयटीनं विशेष न्यायालयात केला अर्ज. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजासाठी अनेक बाबी केल्या, मात्र जरांगेंचं समाधान होत नसेल तर आम्ही काहीही करू शकत नाही, त्यांना आंदोलनाची मुभा आहे.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
आंबेजोगाईत अवैध दारू निर्मिती करणाऱ्या कारखान्यावर धाड. वाल्मिक कराडच्या निकटवर्तीयांचा असल्यानं कारवाई नाही, अंजली दमानिया यांचा आरोप. अमित शहा म्हणाले, केजरीवाल यांच्यासारखा खोटारडा व्यक्ती आतापर्यंत पाहिला नाही. त्यांनी कुंभमेळ्यात स्नान करावं, पाप नष्ट होतील. पंजाबच्या सतरा अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर. प्रजासत्ताक दिनी दोन एडीजी दर्जाच्या अधिकाऱ्यांना सन्मानित करण्यात येणार. ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक नरेंद्र चपळगावकर यांचं निधन. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.